जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
मध्यवर्ती सहकारी हातमाग विणकर संघ लिमिटेड इचलकरंजीचे अध्यक्ष श्री प्रकाश ज्ञानबा दत्तवाडे यांचा त्रेसष्टावा वाढदिवसाच्या निमित्ताने इचलकरंजी नगरीचे भाजपा पक्ष पक्षप्रतोद तथा माजी उपनगराध्यक्ष श्री तानाजीराव बाळू पवार यांनी प्रकाश ज्ञानबा दत्तवाडे यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून शुभेच्छा दिल्या व अभिनंदन केलं. यावेळी इचलकरंजी नगरपालिकेचे माजी नगरसेवक श्री दिलीप मुथा, श्री विजय पोवळे, श्री वीरशैव उत्कर्ष मंडळ व समस्त लिंगायत समाज पदाधिकारी सदस्य यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. सत्यमुख प्रतिनिधी बापूसो विष्णू जाधव, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.